माझे नाव रमेश गोरखमधने, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, गाव को गाव कोळे, राहणार हिराचीवाडी.
गाव कोणतं?
मी महाराजांना पहिल्यांदा पहिल्यांदा मा- माझ्या मामाने आणलं होतं इथं महाराजांपाशी. महाराजांचा आशीर्वाद घेऊन गेल्यानंतर जुनोनी आणि कोळा ह्या दोन्ही रोडच्या मध्ये मी मोटरसायकलीवर जात होतो आणि मोटरसायकल रोडवरून खाली गेली आणि दगड होती तर मोटरसायकल चुरा झाली आणि मी पडलो, पण माझ्या अंगाला केसालाही धक्का लागला नाही. हे महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळे मला पहिला अनुभव आला की माझ्या शरीराला काही झालं नाही. पडल्यानंतर इकडं खाल्लीकडे एक माणूस आला, वरलीकडे आला, उठून माझी गाडी वर काढली आणि बघतोय तर मला मुंग्या सुद्धा आले नाही किंवा लागलं नाही, काय नाही. आपटलो की असं दगडावर असं माझं मुंडकं आपटलं होतं, पण मला काही झालं नाही, शरीराला मुंग्या सुद्धा आले नाही, काही वाटलं नाही. नंतर मी मोटरसायकल होती वर काढून दिल्यानंतर पुढल्या ब्रेकवर गाडी ऍडजस्ट करून घरी गेलो आणि गाडी लावून जेवण करून झोपलो. ही माझा पहिला अनुभव आहे. महाराजांच्या आशीर्वादाने मी आज इथं आहे.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. त्याला बोललेलं तुम्हाला कदाचित व्यवस्थित कळालं नाही. तो सांगतोय माझ्या गळ्यामध्ये पॅन्डल होता. पॅन्डल तुमच्या गळ्यात आहे ना? प्रत्येकाच्या आहे. तो पॅन्डल गळ्यात होता. मी कोळे ते सांगोला या रोडनं प्रवास प्रवास करत होतो. सांगोला तालुक्यातलं गाव त्याचं. आणि त्या रोडनं प्रवास करत असताना त्याची गाडीचा ऍक्सिडेंट झाला. गाडी खड्ड्यात गेली, परंतु त्याला साधं खरचटलं सुद्धा नाही. त्याचं म्हणणं आहे की हा अनुभव मला का आला, माझ्या गळ्यामध्ये पॅन्डल होता, त्यामुळे मला खरचटलं पण नाही. हा त्याचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरामध्ये त्याचं स्वागत करूया. धन्यवाद. मोठ्या आवाजामध्ये.